भाऊंना जाग आली. त्यांनी आजूबाजूच्या साथींना उठवलं आणि उठवल्यानंतर विचारणा केली आणि त्यांनी सांगितलं की अहो, आम्ही जेवणासाठी करतोय, आम्ही जेवण बघायला आलोय, आम्हाला खायला काहीतरी द्या. आणि असं म्हटल्यानंतर ज्वारी गहू भाऊंनी त्या चोरांना दिले. त्यांना जीवन पंचपक्वान खाऊ घालून पाठवलं. म्हणजे एवढे भाऊ दयाळू देखील होते. कोणासाठी हो? चांगल्या माणसांसाठी. म्हणून आपण देखील चांगलं राहिलं पाहिजे. अहो कुठेतरी दोन चार माणसं देतेच असते त्रास, पण त्याच्या मनावर न घेता. अहो ज्ञानोबर आहे आणि त्यांचेच अवतार कोण? भगवान बाबा. आणि भगवान बाबा नसते ना तर आज आपला जो काही समाज आहे ना तो कुठं ओढ्यावर, कुठं नदीवर, कुठं मासे मारताना, कुठं दरीखोरीमध्ये, कुठं अशिक अशिक्षित राहिला असता. आणि त्यावेळेस आपण शुद्ध देखील नव्हतो, पण आपल्याला देखील शाकाहारी बनवण्याचं काम हे भगवान बाबांनी केले. ओ भगवान बाबा लहान वयामध्ये असताना त्यांनी स्वतः माळ घातली आणि.